राज्यात सध्या लोकसभेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्यात अनेक अशा जागा आहेत ज्यावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. यामधीलच एक जागा आहे माढा लोकसभा मतदारसंघाची. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी कायम ठेवली आहे. यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील घराण्याने मग शरद पवारांच्या पक्षाची तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला. मात्र फडणवीसांनी शरद पवार यांची हर एक चाल फेल करण्याचे प्रयत्न केले. मात्र सध्या तरी फडणवीसांची प्रत्यक्ष चाल फेल होताना दिसते. त्यामुळे फडणवीसांचे सर्व दावे माढा लोकसभा मतदारसंघात कसे फेल होत गेले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. याची सर्वात आधी सुरुवात झाली महादेव जानकर यांच्या उमेदवारीपासून. भाजप माढ्यासाठी आग्रही आहे आणि त्यासाठी मोठी किंमत देण्याची देखील भाजपची तयारी आहे हे शरद पवारांनी आधीच ओळखलं होतं. त्यामुळे सुरुवातीला मोहिते पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा न करता शरद पवारांनी महादेव जानकर यांचं नाव चर्चेत आणलं. अशा वेळी जानकर यांना शरद पवार गटात जाण्यापासून रोखण्यासाठी भाजपने मग जानकर यांच्याशी समझोता केला. त्यांना परभणीची लोकसभा सीट दिली. माढ्याच्या जागेसाठी थेट परभणीचा सौदा झाला. मात्र यामुळे आता माढ्यासाठी अजून त्याग करणं भाजपला शक्य होणार नव्हतं. अशा वेळी मग मोहिते पाटलांना देखील जास्त मोठी ऑफर देणं भाजपला शक्य झालं नाही. त्यामुळे मोहिते पाटील कुटुंब पुन्हा शरद पवार यांच्या बरोबर आलं. मात्र मतदारसंघातील 6 पैकी 5 उमेदवार भाजप प्रणित महायुतीचे असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी भाजपनी प्रयत्न चालू ठेवले. मात्र त्यानंतर पवारांनी नेम साधला मतदारसंघातील 2 नंबरच्या नेत्यांवर. यातील पहिलं नाव होतं उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकर हे धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा देण्याच्या तयारीत होते. मात्र तसं झालं तर महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फटका बसू शकतो असं भाजपला वाटलं आणि म्हणून उत्तम जानकरांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न भाजपने सुरू केले. त्यातच भाग म्हणून बारामतीत विशेष विमान पाठवण्यात आलं. एवढंच नाही तर जानकरांना दिल्लीत अमित शहांची भेट घडवून देतो असं आश्वासन देण्यात आलं. मात्र नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर उत्तमराव जानकर यांनी वेळापूरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांसह बैठक घेतल्यानंतर जानकर यांनी शरद पवार यांच्या तुतारीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि फडणवीसांना अजून एक धक्का बसला. महत्त्वाचं म्हणजे यामुळे माळशिरसमधून महत्त्वाचं लीड मोहिते पाटलांना मिळण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे एका मागोमाग एक प्लॅन फडणवीसांच्या विरोधात जात होते. त्यानंतर लगेच वेळ आली सांगोल्याची. सांगोल्यातून दिवंगत शेकापा नेते देशमुख यांचे नातू अनिल देशमुख हे पक्ष अर्ज भरणार होते. मात्र त्यांचं बंड देखील पवारांनी रात्रीतच शांत केलं. सोबतच नंबर 2च्या नेत्यांना गळाला लावण्याचं काम पवारांनी चालूच ठेवलं होतं. त्यानंतर थेट भाजप निष्ठावंतच पवारांनी गळाला लावला.
भाजपमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळणं बंद झालं असून गेले कित्येक दिवस प्रयत्न करून फडणवीस यांची साधी भेट देखील होत नाहीये असं म्हणून अस्वस्थ झालेले संजय क्षीरसागर यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश केला. संजय क्षीरसागर हे मोहोळमधील धनगर नेते असून त्यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला जोरदार धक्का बसला. त्यांच्यासोबत माढ्यात इतर अनेक नेत्यांचे इन्कमिंग देखील मोठ्या प्रमाणात चालूच राहिलं. सुरुवातीला शिवाजी कांबळे यांनी माढा तालुक्यातून अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांच्यामुळे भाजप सोडून शरद पवार गटाला प्रवेश केला. त्यानंतर करमाळा येथील शिवसेनेचे माजी आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील अजित पवार गटाचे आमदार संजय शिंदे यांच्यामुळे शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे फडणवीसांचे माढ्यातील पत्ते एकावर एक असे उलटे पडत असल्याचं चित्र आहे. मात्र शरद पवारांच्या खेळीला भाजपला सर्वात मोठा धक्का बसला तो फलटणमध्ये. फलटणमध्ये रामराजे निंबाळकर यांचा दबदबा आहे. त्यातच रामराजे निंबाळकर हे अजित पवारांनी भाजपात जावे यासाठी आग्रही असणारे नेते होते. अजित पवारांच्या बंडात ते कायम पुढे होते. मात्र त्यांची खरी गोची झाली ती रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपने तिकीट दिल्यावर. त्यानंतर रामराजेंनी भाजपने उमेदवार बदलावा यासाठी प्रयत्न देखील केले, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. भाजप आणि फडणवीस रणजितसिंह मोहिते पाटलांच्या मागे तितक्याच ताकदीने उभे राहिले. त्यातच मोहिते पाटलांनी शरद पवारांकडून उमेदवारी घेतल्यामुळे गेम अजूनच बदलला. अशा वेळी मग शरद पवारांच्या विरोधात जाणाऱ्या रामराजे निंबाळकरांना देखील शरद पवारांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची वेळ आली. देवेंद्र फडणवीसांना धक्का आणि अजित पवारांशी बंडखोरी करत निंबाळकर कुटुंबियांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी नारळ फोडला. धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार फलटणमध्ये करताना रामराजे यांचे चिरंजीव अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी नेतृत्व केलं. सोबतच रामराजे निंबाळकर यांचे भाऊ संजय नाईक निंबाळकर यांच्या पत्नी आणि चिरंजीव देखील यावेळी उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघात आपण तुतारी हातात घेणार असल्यामुळे रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी आधीच सांगितलं होतं. त्यामुळे माढ्यातल्या जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघात शरद पवारांनी फडणवीसांना मागे सारत जोरदार फिल्डिंग लावल्याचं चित्र आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.